सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांचा वाचाळवीरपणा, मोदी अवतारी पुरुष. सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम आहे. आपल्या उमेदवाराला मते मिळावीत यासाठी अनेक आश्वासने दिली जातात. लोकांना भावनिक साथ घातली जाते. लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेतला जातो. असाच काही प्रकार सध्या सुरू आहे. भाजपचे राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ शेटफळे येथे आयोजित कार्यक्रमामध्ये भाजपला मते देण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी हे अवतारी पुरुष असल्याचं सांगितलं. मोदी हे अवतारी पुरुष आहेत म्हणून आपण कमळाला मत द्यावं असं आवाहन केलं आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते आपण पाहूया.
मोदी साहेब एक गंभीर नेतृत्व आपल्या देशाला मिळालं. परमेश्वर म्हणलं ना, तिथं रावण जन्मला तिथं राम जन्मला, तिथं कंस जन्मला तिथं श्रीकृष्ण जन्मला. ह्या अतिरेकी सगळे होते ह्यामध्ये देशामध्ये उत्पन्न झालेले सगळे, त्यासाठी मोदी साहेब जन्मले. हे अवतार पुरुष, अवतार पुरुष, अवतार पुरुष, अवतार पुरुष योगी आहे. माझा देश माझं कुटुंब, आईला अग्नी दिला आणि परत हेलिकॉप्टर बसले आणि कामाला निघून गेले. आपण 12 दिवस घरात बसतो. देश पहिला, राष्ट्र पहिलं म्हणलं जातं, नंतर पक्ष म्हणलं जातं, परत स्वतः म्हणलं जातं. ह्या प्रिन्सिपलवर मोदी साहेबांनी काम केलं.